अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, मी जर तुम्हाला असं सांगितलं की सकाळी उठल्या उठल्या तुम्ही ही 3 कामं करा ज्यामुळे तुमचं आयुष्य बदलू शकतं, तर तुमचा विश्वास बसेल का? नाही, नक्कीच बसणार नाही. पण हे पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, स्किप न करता पाहावा लागेल आणि संपूर्ण माहिती कळाली की तुम्हालाही विश्वास बसेल की खरंच ही 3 कामं जर आपण रोज सकाळी उठल्यानंतर जर केली तर नक्कीच आपलं आयुष्य हे पूर्णपणे बदलू शकतं. कारण सकाळी उठल्यानंतर आपण दिवसाची सुरुवात कशी करतो हे फार महत्त्वाचं असतं. त्यावरच आपला संपूर्ण दिवस अवलंबून असतो. म्हणजे कसं आहे, सकाळी उठल्यानंतर जर आपण आळस, अक्षरशः म्हणजे मरगळल्या अवस्थेमध्ये किंवा अक्षरशः कुठल्या तरी निगेटिव्ह थॉटनी जर आपण आपल्या दिवसाची सुरुवात केली तर अख्खा दिवस आपला हा निगेटिव्हच होतो. मग आपल्यासमोर सगळ्या निगेटिव्हच गोष्टी येत राहतात आणि नकारात्मकच विचार आपल्या मनामध्ये सदैव सुरू असतात दिवसभरात आणि कुठलंही काम आपल्या मनासारखं हे होत नाही. त्यासाठी सांगेल की सकाळी उठल्यानंतर आपल्या दिवसाची सुरुवात ही एकदम पॉझिटिव्ह वेव्सनी झाली पाहिजे, म्हणजेच एका पॉझिटिव्ह विचारांनी झाली पाहिजे, सकारात्मक विचारांनी. म्हणजेच आपला संपूर्ण दिवस कसा जाणार आहे, आपल्या दिवसाची सुरुवात आपण कशी केली आहे याच्यावर अवलंबून असतं. म्हणूनच आपल्या दिवसाची सुरुवात ही आपण योग्य प्रकारेच करायला हवी. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की कोणती 3 कामं आहे जी तुम्ही करायला हवीत. आणि त्यातलं सगळ्यात पहिलं काम आहे ते म्हणजे करदर्शन, म्हणजेच आपल्या हाताचे दर्शन. म्हणजेच काय, अर्थात तुम्हाला झोप येत नाही, उठल्या उठल्या अंथरुणावरून उतरायच्या आधी तुम्ही तुमचे दोन्ही हात तुमच्या डोळ्यासमोर घेऊन ईश्वरांचे स्मरण करा आणि ते दोन्ही हात एकमेकांना चोळायचे आहेत, घासायचे आहेत आणि तुमच्या डोळ्यांना लावायचे आहेत. पहाटे करदर्शन केल्यामुळेच आपल्याला एक नवीन ऊर्जा मिळत असते. दोन्ही हातांच्या तळव्याकडे बघत कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जर हा मंत्र तुम्हाला म्हणता येत नसेल तर कमीत कमी देवतेचे स्मरण करायचे आहे. ज्यांना तुम्ही गुरु मानता, जे तुमचे इष्टदैवत आहे त्यांनी तुम्हाला स्मरण करायचे आहे. सकाळी उठल्या उठल्या जमिनीवर पाय ठेवायच्या अगोदर बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि मग ते दोन्ही हात तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला फिरवायचे आहेत. इष्टदेवतेचे स्मरण करून दोन्ही हात, तळ हात जे आहेत ते एकमेकाच्या हातावर घासायचे आहेत, इष्टदेवतेचे स्मरण करायचे आहेत आणि आपल्या डोळ्यांना लावायचे आहेत आणि पूर्ण हात आपल्या चेहऱ्यावर फिरवायचा आहे. तर त्यामुळे काय होईल, तर तुमचा दिवस चांगला जाईल. देवांचे स्मरण करत त्यांचे आभार मानत तुम्ही अंथरुणातून खाली या.
आणि त्यामुळे नक्कीच तुम्हाला रात्री काही वाईट स्वप्न पडले असतील किंवा झोप नीट झाली नसेल किंवा इतर कुठल्याही समस्या असल्या तरी त्या सगळ्या अंथरुणावरच राहतील आणि तुम्ही अंथरुणातून बाहेर याल त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आळस किंवा निगेटिव्ह थॉट्स, नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवेश करणार नाही. त्यानंतर दुसरं काम आहे ते म्हणजे काय, तर तुम्हाला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. अर्घ्य म्हणजे काय, तर जल अर्पण करणे. पहाटे आंघोळ केल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यात तुम्हाला हळद कुंकू एखादं फूल टाकायचं आहे किंवा चंदन टाकू शकता आणि ते लाल चंदन जर नसेल तर सरळ साधे कुंकू तुम्ही टाकायचं आहे आणि ते टाकून तुम्हाला ते अर्घ्य देवाला अर्पण करायचे आहे. हे काम रोज केल्यामुळे तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होते, कीर्तीमध्ये देखील वाढ होत असते. आता तुम्ही म्हणाल तर हे कसं शक्य आहे, तर हो, हे शक्य आहे. कुंडलीमध्ये ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा आपल्याला कीर्ती प्रदान करत असतो. सूर्य हा आपल्याला प्रतिष्ठा देखील प्रदान करत असतो. तुमच्या कामामध्ये तुम्हाला फार यश मिळवायचे असेल, कर्तृत्व गाजवायचं असेल तर ते केवळ सूर्यामुळे शक्य आहे. कारण की सूर्यदेवता ही अतिशय तेजस्वी आहे. तिच्यामधलं तेज आपल्यामध्ये उतरावं आणि आपल्या पण आयुष्य हे ते सूर्यतेजासारखं उज्ज्वल व्हावं, उज्ज्वल असावं असं जर प्रत्येकाला वाटत असेल तर नक्कीच सूर्याची उपासना ही प्रत्येकानेच करावी. आणि म्हणून ही सूर्याची उपासना करण्याची एक पद्धत आहे. म्हणजेच काय, तर सकाळी उठल्यावर आंघोळ झाल्यानंतर सूर्याला जल अर्पण करणे, अर्घ्य अर्पण करणे. जर तुम्ही तुमच्या कामात नाखुश असाल, करिअरमध्ये काहीतरी छान घडावं असं तुम्हाला वाटत असेल तर नित्य नेहमी पहाटे उठून तुम्ही सूर्याला जल अर्पण करा. मनापासून हे काम करा आणि नमस्कार करा, प्रार्थना करा. नक्कीच तुम्हाला त्याचा सकारात्मक प्रभाव बघायला मिळेल. पण हे जल तुम्हाला सूर्यास्त म्हणजे सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही म्हणताल की 8-9 वाजता आम्ही जल अर्पण करावे का, तर नाही, एवढ्या उशिरा पण अर्पण करू नका. म्हणजेच सूर्योदय झाल्यानंतर, सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयाच्या अगोदर 1 तास किंवा सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही 6-7 वाजता जेमतेम तुम्ही एक 8च्या अगोदर तरी सकाळी नक्कीच सूर्यदेवताला जल अर्पण करावे. हे नक्कीच उपयुक्त ठरेल तुमच्यासाठी. त्यानंतर तिसरं काम आहे ते म्हणजेच काय, तर तुळशीला पाणी घालणं. पहाटे तुम्ही उठलात, करदर्शन केलं, अर्थात स्वतःच्या हाताचे दर्शन घेतले, ईश्वरांचे आभार मानले आणि त्यानंतर आंघोळीला गेलात. आंघोळ करून स्वच्छ होऊन बाहेर आल्यानंतर त्यानंतर तुम्ही सूर्याला जल देखील अर्पण केलं असेल. त्यानंतर आपल्याला सूर्याला जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुळशीला पण पाणी घालायचं आहे. तुळशीला पाणी घातल्यानंतर तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचे दर्शन देखील करायचे आहे.
जर तुमच्याकडे तुमच्या इष्टदेवतेचा मंत्र असेल तर तो तुम्ही रोज म्हणायचा असेल आणि त्याचबरोबर हा मंत्र म्हणजेच तुम्ही तुमच्या श्री स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही गुरु मानतायत किंवा दुसरे कोणी इष्टदेवता तुमचे गुरु असतील, त्यांचे मंत्र तुम्हाला माहिती असेल, स्तोत्र माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला ते मंत्र स्तोत्र देखील म्हणायचे आहेत. आणि त्यानंतर आई वडिलांना नमस्कार देखील करायचा आहे, देवाला नमस्कार करायचा आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात केल्यानंतर तुमचा दिवस चांगला जाणारच जाणार, यात काहीही शंका नाही. आणि जरीही चांगला गेला नाही तरी आलेली जी काही परिस्थिती असेल त्याच्याशी लढण्याचं बळ तुम्हाला ईश्वर देणार, यात काहीच शंका नाही. मी असं नाही म्हणणार तुम्हाला की ह्या गोष्टी केल्यानंतर तुमच्या आयुष्यात कधीच कुठलीच वाईट गोष्ट घडणार नाही, असं नाही. कारण की कसं आहे, सुख आणि दुःख हे सदैव म्हणतात ना, एका गाडीचे दोन चाकं आहेत जे एकामागे एक चालूच असणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक दिवस हा सुखाचाच असेल असं नाही. पण हे जर काम आपण रोज करत गेलो तर एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये असणार आहे आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये जर आली तर खरंच सांगते आपल्या आयुष्यामध्ये असं वाटेल, आपला इतका आत्मविश्वास वाढतो पॉझिटिव्ह विचारांनी की आपण आपल्या आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट आपल्याला अशक्य नाही, ती आपण करू शकत नाही असा कधीच विचार आपल्या मनामध्ये येत नाही. उलट आपल्या मनामध्ये ह्या सगळी पॉझिटिव्ह कामं केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त असाच विचार येतो की नाही, मी हे काम करू शकतो, मला हे काम जमणार आहे. नवनवीन सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येण्यास सुरुवात होते आणि अजून नवनवीन जर विचार तुमच्या मनामध्ये आले तर तुमचे आर्थिक प्रगतीचे मार्ग देखील खुले होतात. सुख समृद्धी तुमच्या घरामध्ये आयुष्यामध्ये नांदायला सुरुवात होते. एक प्रकारचा उदासपणा, नैराश्य तुमच्या आयुष्यामध्ये जर आलं असेल तर ही तीन कामं केल्याने रोजच्या रोज तुमच्या आयुष्यातून तो उदासपणा, नैराश्य सगळं काही निघून जाणार आहे. तुम्ही मनाने खूप खचले असाल तर त्यातून सुद्धा तुम्हाला खूप प्रमाणामध्ये मदत होणार आहे. म्हणूनच सांगेल की या छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे आयुष्यात रडत बसण्यापेक्षा किंवा तक्रार करत बसण्यापेक्षा, नशिबाला दोष देण्यापेक्षा या गोष्टी करा, अध्यात्मामध्ये या. मी म्हणेल की मेहनतीला पर्याय नाही आहे, मेहनत तर प्रत्येकाला करायचीच आहे, पण अध्यात्म पण देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. अध्यात्माने काय होतं की आपलं मन शांत होतं, स्थिर होतं, एकाग्र होतं. आपल्या म्हणजे जी गोष्ट आपल्याकडे आहे त्यात समाधान मानण्याची शक्ती आपल्यामध्ये येते आणि उलट आपला स्वभाव खूप शांत होतो. आपण जर खूप ॲग्रेसिव्ह असू, खूप तापट असू, खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण चिडत असू तर नक्कीच यातून अध्यात्मामध्ये आल्यावरती गुरूंची सेवा केल्यानंतर खरंच सांगेल की तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा आमूलाग्र बदल झालेला तुम्हाला दिसेल. तुम्ही एक प्रकारे एक म्हणजे म्हणतात ना की एखाद्याच्या भाषेतून, वाक्यातूनच कळतं, बोलण्यातून कळतं की हा माणूस आध्यात्मिक आहे का नास्तिक आहे तो. त्याच्यामुळे मी एवढं सांगेल की मेहनत करा, कष्ट करा, पण त्याचबरोबर आपल्या गुरूंना पण वेळ द्या, नित्यसेवेला, आपल्या स्वामींची नित्यसेवा रोज करत चला. एवढं पण मी सांगेल, 100 नाही 1000% तुम्हाला गॅरंटी देईल की तुमचे 99% प्रश्न हे फक्त स्वामींच्या रोजच्या नित्यसेवेने सुटणार आहेत.
ही जी तुम्हाला मी कामं सांगितली आहे ती कामं जर तुम्ही केली तर एक सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये, तुमच्या घरामध्ये निर्माण होणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये कधीच नैराश्य येणार नाही. जरी कुठली समस्या आली, संकट आलं तर तुम्ही त्याला धीराने तोंडसुद्धा देऊ शकाल, अशी ही कामं आहेत. त्यामुळे ही कामं प्रत्येकाने करा आणि अनुभव घ्या अशी मी आशा व्यक्त करते. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढल्या व्हिडिओमध्ये. श्री swami samartha.